पहिल्या मासी पहिला मासुळा, गर्भनारीचा रंग पिवळा. पिंड घडवितो हरी सावळा, जो बाळा जो जो रे जो. पिंड घडवितो हरी सावळा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या मासी पदर बंद, हिरव्या चोळीवर काढीला चांद. माय बापाला झाला आनंद, जो बाळा जो जो रे जो. माय बापाला झाला आनंद, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या मासी कंताला ठाव, हळदी कुंकवा ललाटी ल्याव. वटी भरून खोबर घ्याव, जो बाळा जो जो रे जो. वटी भरून खोबर घ्याव, जो बाळा जो जो रे जो. चवथ्या मासी कुसवा चढ, अन्न पाणी तिला लागना वाड. पिकल्या पानाचं बांधाव इड, जो बाळा जो जो रे जो. पिकल्या पानाचं बांधाव वीड, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या मासी पाच फेरान, बाळदेवीला जात शरण. सांडल मोतीन घ्याव भरून, जो बाळा जो जो रे जो. सांडल मोती घ्याव भरून, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या मासी सायास करते, चोळी पातळ इच्छा पुरविते. पोटी पुत्र मीन मागून घेते, जो बाळा जो जो रे जो. पोटी पुत्र मी मागून घेते, जो बाळा जो जो रे जो. सातव्या मासी नवस केला, खेळना पाळणा वाहीन तुला. सोन्याची घुंगर वाहीन तुला, जो बाळा जो जो रे जो. सोन्याची घुंगर वाहीन तुला, जो बाळा जो जो रे जो. आठव्या मासी आठवी प्रीती, पंचारती घेऊन देवीला जाती. बाळाचा नवस फेडून येती, जो बाळा जो जो रे जो. बाळाचा नवस फेडून येती, जो बाळा जो जो रे जो. नवव्या मासी हुर्द दुखती, दाईला बोलावून आणा म्हणती. पोलादी इळा दाईच्या हाती, कडुलिंबाचा काढा पाजिती, जो बाळा जो जो रे जो. कडुलिंबाचा काढा पाजती, जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या मासी जायफळ सोळा, बाळाच्या मुखात अफूचा गोळा. बाळाला लागला कलीचा वारा, जो बाळा जो जो रे जो. बाळा लागला कलीचा वारा, जो बाळा जो जो रे जो. 11व्या मासी मायारी जाती, अंगड टोपड घेऊन येती. पोटीच्या पुत्रान इच्छा पुरविती, जो बाळा जो जो रे जो. पोटीच्या पुत्रान इच्छा पुरविली, जो बाळा जो जो रे जो. 12व्या मासी बारस करीती, थोरा मोठ्यांना आवात न देती. पोथी पुस्तक वाचून पहाती, बाळाचं नाव गोविंद ठेवीती, जो बाळा जो जो रे जो. बाळाचं नाव गोविंद ठेवीती, जो बाळा जो जो रे जो.